मनमाडच्या खचलेल्या पुलावरून दुचाकीस्वारांचा जीवघेणा प्रवास. पुलाचा काही भाग खचल्याने वाहतूक पूर्ण बंद. नाशिकच्या मनमाडमध्ये रेल्वे ओव्हरब्रिजचा कठडा खचल्याने वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेल्या पुलावरून अचानक दुचाकींची वाहतूक सुरू झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सध्या पुलाचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याने या पुलावरून केवळ एक ते दोनच व्यक्ती ये जा करू शकतात, एवढीच जागा शिल्लक आहे. मात्र दुचाकीस्वार हे आपला जीव धोक्यात घालून या पुलावरून ये जा करीत असल्याने या अरुंद जागेवर नागरिक व दुचाकी वाहनाची गर्दी होत असल्याने प्रशासनाने याकडे लक्ष देऊन बेकायदेशीरपणे पुलावरून वाहने घेऊन जाणाऱ्या दुचाकीस्वारांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
मुळात तिथून काढायला पाहिजे.